हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Missus Fauji world. तर खूप दिवसानंतर आज आम्ही ब्लॉग करत आहोत. तर ना अचानक माझी तब्येत खूप जास्त बिघडली, त्यामुळे आज हॉस्पिटलमध्ये जायला लागलंच. तर सकाळी हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, त्याच्यानंतर मग भात भाजी वगैरे करून ठेवली. आणि आधी राजने बघा कशी मस्ती करतोय, नुसता दमून काढले मला. तर आदू काय रे, काय करायचं आहे? एवढं डोकं दुखतंय माझं, सर्दी वगैरे झाली खूप जास्त. पण आल्यापासून म्हटलं व्लॉगच केला नव्हता, तर आज आवरले, थोडासा आराम करणार आहे आता आम्ही. म्हटलं व्लॉगची स्टार्टिंग करूया. आणि आणखीन एक गोष्ट शेअर करायची आहे, ती म्हणजे ना आमच्या आधीचं vicks झालं आहे एक्सपायर. तर आधीचं नाही, ते आयुषचं होतं. तर आधीला पण सर्दी झाली, मग म्हटलं की रात्री झोपताना लावायचं, तर बघितलं तर ते खराब झालेलं आहे. तर आम्ही बनवणार आहे vicks. तर चला मी थोड्या वेळाने तुम्हाला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, मी vicks कशी बनवते घरी. तर मी विकतचं आणलं होतं, ते खराब झाले, आता मी घरीच बनवणार आहे बेबी रब. तर आपण पण यूज करू शकतो आणि लहान बाळांना पण देऊ शकतो. तर <laughs> कसं नखरं करतोय आधी. सो ना चला मी आता अगोदर सगळ्यात आधी ना आधीला झोपवते, कारण त्याला आली झोप. तो बघा कसं करतोय. निनी आधी बाळाला निनी करणार आहे, निनी करणार आहे बाळ. हो, आधीला पण सर्दी, खूप जास्त सर्दी झाली आणि ताप नाही आहे मला, थोडासा आहे नॉर्मल, पण सर्दी खोकला असं जुकाम, डोकं दुखतंय खूप जास्त. त्यामुळे मग हॉस्पिटलमध्ये जाऊन आले औषध घेऊन, आणि आता गोळी वगैरे घेतली नाही अजून, सिरप तेवढं पेली आहे, कप सिरप. तर जेवल्यानंतर मग घेईल. फौजी गेले तर आम्हाला सोडून आत्ताच ड्युटीवर, अकरा वाजता गेले, त्यांना वेळ झाला आज जायला. तर चला तर मग आता मी आधीला सगळ्यात आधी झोपून घेते आणि त्याच्यानंतर मग vicks बनवूया आपण. चला, so let's go, let's start. है ना आधी आधी विठ्ठल विठ्ठल कर, श्री स्वामी समर्थ कर आधी, आधी श्री स्वामी समर्थ, आधी श्री स्वामी समर्थ म्हणलं ना लगेच टाळ्या वाजवतो, असं असं डान्स करतो है ना आधी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, बघितलं का आधी आमचा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, विठ्ठल विठ्ठल करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. चला let's start. थोड्या वेळाने मी ब्लॉग ब्लॉग कंटिन्यू करते. आणि आदू आमचा एवढा आगाव झालाय, इथं पिलोवर चढतो आणि तिथं बटन्स त्याच्या सहज हाताला येतात, एवढ्या खाली बोर्ड्स आहेत सगळेच बोर्ड ना. या क्वार्टर्सची एक म्हणजे ना एक हे चुकीचं आहे, ते म्हणजे ना बोर्ड्स खूप खाली आहेत. तर हा पण बघा, हे पण बोर्ड बेडवरनं सहज हाताला येतात, बाकी हॉलमधले नाही आहेत. आणि हे जे बाकीचे आहेत ना ते एकदम खाली आहेत.
इस्त्री वगैरे करायची म्हटलं ना की ते यूजच करता येत नाही, मग मी कूलरवर ठेवूनच करते. आणि याला टेप लावून सोडलेले आहेत. इथे आहे एक, तिथे चेअरच्या तिथे पण आहे. तर मी थोड्या वेळाने दाखवते. तर हे खाली नाही पाहिजे. आधी थंडी वाजते बाळा, फॅन कशाला लावलास? सगळे बटन्स ऑन केले बघा त्याने. <laughs> थंडी वाजत नाही आधीला आमच्या. आ! <laughs> एका वेळी एकदम. चला झोपायचं, निनी करायला या, या निनी करायला या, निनी करायला या, निनी करा, निनी करा. ऐशा झोप. चला मी आता आधीला झोपवते, कारण आता वेळ झालाय, बारा वाजलेत. चला.
तर आपण होममेड कापूर बनवतोय, त्यासाठी एक इथे मी वाटी घेतली आहे. तर ही ना मी तेल वगैरे गरम करण्यासाठीच घेते, तर त्यामुळे हीच घेते. तुम्ही कोणतंही भांडं किंवा जर तडका पॅन जर तुमच्याकडे असेल तर एकदम छोटासा असतो तो, त्याच्यात केलं तरी चालेल. तर हे एक वाटी आणि चमचा आपल्याला लागेल. त्याच्यानंतर ना हा जो आपण पूजेसाठी कापूर वापरतो ना त्या पाच कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे तूप. तर हे घरी बनवलेलं तूप आहे, जे की मी गावाकडून आणलं होतं. मी इथं पण बनवते, पण हे मी घेते. तर यात आपल्याला एक चमचा तूप लागणार आहे. तुम्ही जर गाईचं तूप घेतलं तरी चालेल किंवा कोणतंही तूप तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते घेतलं, म्हशीचं किंवा गाईचं किंवा विकतचं असलं तरी चालेल, पण पण ना प्युअर असावं एवढी गॅरंटी पाहिजे. म्हणजे प्युअर तूप असलं की vicks छान बनतं आणि बाळाला आपल्या किंवा आपण सुद्धा यूज करू शकतो, तर आपल्याला कोणतेही साईड इफेक्ट्स वगैरे होणार नाही. तर इथे एक चमचा तूप मी काढून घेतले आणि इथे एवढं दोनच साहित्य हे कापूर घेतलेले, दोनच साहित्य लागणार आहे आपल्याला. तर आता सगळ्यात आधी इथे मी हा गॅस ऑन करते आणि ज्या गॅसची एकदम लो फ्लेम होते ना त्या गॅसवर तुम्ही शक्यतो हे बनवायचं आहे. तर vicks बनवण्यासाठी इथे मी ही वाटी आहे ना ती घेतलेली आणि याच्यात मी थोडंसं तूप आपल्याला आता हे वितळून घ्यायचं आहे. एक चमचा तूप घेतले, आता हे छान वितळून, इथे थंडी जास्त आहे अजून सुद्धा, फेब्रुवारी स्टार्ट झाला तरी सुद्धा, त्यामुळे तूप बघू शकता किती कठीण असं एकदम घट्टसर असं आहे. तर आता हे तूप आपल्याला पूर्ण छान वितळून घ्यायचं आहे. तर तूप वितळलं की मग यामध्ये कापूर घालायचं आहे. तर मी पुढे प्रोसेस सांगतेच. तर हे तुम्ही पण वापरू शकता, लहान बाळांसाठी सुद्धा वापरू शकता. आणि बाहेरच्या विक्समध्ये बघा काय काय मिसळतात आपल्याला काय सांग म्हणजे माहीत नसतं आणि बाळाला यूज करू शकत नाही, म्हणजे शुअर नसतो आपण की म्हणजे साईड इफेक्ट्स वगैरे होतील की काय असं वाटतं. तर हे आपण कम्फर्टेबली यूज करू शकता.
तो तर आता इथे तूप वितळून झालेलं आहे. आता यामध्ये या काड्या या ज्या कापराच्या वड्या आहेत ना त्या टाकायच्यात आणि कापूर पण छान आपल्याला या तुपामध्ये वितळून घ्यायचा आहे पूर्ण. तर मी ते तूप व्यवस्थित गरम झालंय त्यामुळे ना मी गॅस बंद करते आणि यामध्ये आता वितळून घ्यायचं. तर कापून कापूर पट पटकन वितळला जातो, एक एक मिनिटभर लागतं. तर आणि ना जसं जसं तुपामध्ये कापूर वितळतोय तस तसं जा विक्सचा विकतच्या विक्सचा जसा वास येतो ना तसाच वास येतोय. आणि तुम्ही बघू शकता थोडासा तुम्हाला धूर दिसत असेल. तर आता हे कापूर वितळलेला आहे आणि असं ना पूर्ण घरभर ना विक्सचा वास सुटलाय छान, जसं विकतचं vicks असतं तरी झालेलं आहे. आणि ही vicks बनवताना शक्यतो ना लो फ्लेमचाच यूज करायचा. आणि हे याला आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर तूप गरम झाल्यानंतर ना कसा धूर उठतो ना तशा टाईपमध्ये तुम्हाला धूर दिसत असेल थोडा थोडा. आणि ना याचा वास एकदम सेम टू सेम जसं vicks असतं तसाच येतोय. तर याला आता पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, कारण याचा जो फ्लेवर आहे ना विक्सचा जो वास आहे ना तो निघून जाऊ शकतो वाफेतून. त्यामुळे याला झाकून आता पूर्णपणे थंड करून घेऊया. तर ना इथे हे थंड होत आहे तोपर्यंत मी एक ही बोरोलिनची डब्बी आहे तर याला मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. तर तुम्ही कोणत्याही छोट्या डब्बीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर केलं तरी चालेल. आणि याची काय म्हणजे एक्सपायरी वगैरे नाही, आपण कितीही दिवस यूज करू शकतो, स्टोअर करू शकतो. आणि सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही. असंच ते जसं रेडीमेड vicks असतं ना तसंच सेट होतं बिना विदाऊट फ्रीज. असंच की एखाद्या ड्रावरमध्ये किंवा खुली म्हणजे जी ठिकाण असतं ना हवेशीर त्या ठिकाणी जरी तुम्ही ठेवलं तरी चालतं. तर आता थंड झालेलं आहे, आपण या डबेमध्ये काढून घेऊया. तर मी थोडंसं जास्त बनवले, तर मी आता दुसऱ्या डबेमध्ये ठेवते राहिलेलं.
तर मी आणखीन एक डबी ठेवली होती पण ती सापडत नाही, मग मला ही सापडली, तर मी याच्यात भरून ठेवले. आता मी थोडा वेळ असंच ठेवते, सेट होऊन देते. तर आधी उठलाय, त्याला घ्यायचा आहे. सो मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते vicks कसं बनलंय ते.
तर आता vicks बनवून एक दोन तीन तास झालेले आहेत आणि आता आपण बघूया सेट झाले का. तर तुम्ही बघू शकता, मी टोपण उघडून दाखवते तुम्हाला. vicks सेम टू सेम जसं रेडीमेड vicks असतं ना तसंच सेट झालं आहे आणि व्यवस्थित सेट झालेलं आहे. आणि यामध्ये कोणताही केमिकल किंवा कोणताही कलर काहीसुद्धा वापरलेलं नाही. आपलं होम होममेड आणि अगदी दोन साहित्यात बनवणार बनलेलं vicks आहे हे. आणि तुम्ही लहान मुलांना एकदम व्यवस्थित वापरू शकता. तर आता वाजले संध्याकाळचे साडेसात आणि आज आयुषच्या मित्राचा बड्डे होता. तर त्या तो म्हणला की माझ्या फ्रेंडचा बड्डे, तर सकाळी सांगून गेले होते त्या दिदी. तर मग पण फौजींना काय वेळ मिळाला नाही गिफ्ट आणायला जायला आणि माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मग मी पण नाही गेले. तर म्हणून मग आम्ही एक एनवलप बनवलं कॅश देण्यासाठी, कारण घरातले एनवलप जे असतात ना म्हणजे शगुन देण्यासाठी ते संपले होते माझ्याकडचे. तर मग मी व्हाईट पेपरचं एक डी आय वाय बनवून दिलं आणि त्याच्यावर हॅपी बर्थडे प्रिन्स असं एकदम सिम्पल असं बन लिहून दिलं. तर चला आता आयुष बड्डेला जातोय आणि आम्हाला पण बोलवले, तर बघूया आता माझं आवरलं तर वेळेत जाईन, नाही तर नाही जाणार.
जा, मी नंतर येते, जा. मला बोलव की बर्थडे करताना, जा.
सो मग भाकरी पण करायच्या आहेत.
धर.
तर चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की नक्की कमेंट करून सांगा आणि vicks बनवून नक्की ट्राय करा, लहान मुलांना देखील आणि तुम्ही देखील यूज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care.